कुठं आहे तू? हा ग, या पंधरवाड्यात तू मधली सायकल घेतली, समधी मित्र ही आम्हाला चिडवती ती. काय शाळा चालू व्हायला पंधरवाडाच एक राहिलाय बघ. काय करू आता? समधे मित्रांनी सायकल आणली, आता जवळ तर गेलो नाव ठेवते ते, जा इथनं म्हणते ती, नाव ठेवते ती, चिडावते ती. त्यांच्या संग कुठं जा पण वाटत नाही, घरातनं बाहेर पण निघू वाटत नाही. काय करू तू सांग बघ आता. हा सायकल पशी गेलं म्हणते ती, वेळेला आमच्या सायकल पशी कशाला आला? हा? आणि पप्पाला सांगून तू मी करायचे पैसे जायचं आणि घ्या सायकल बघा. मग चालत जातोय सारखं, चालत जावा, तुमची ही जायपत आहे, ही जाय, तुम्हाला एक सायकल घेणं होणार हे बोलते ती. आता मी काय करू? आम्हाला पण कळते, पण रोज ऐकून ऐकून नकोस वाटायला सारखं ती बोलणं आणि ती. काय करू मी तर आता, तू सांग बघ मला.
हे बघ काय. तुला कोण बोलते ती त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. आज तुमच्यापाशी सायकल नाही, आज आपली परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळं आपल्याला बोलते ती. बोलू ती, बोलणाऱ्याकडे लक्ष द्यायचं नाही. हा, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, एक ना एक दिवस तरी येईल का नाही सांग. आज त्यांच्यापाशी सायकल आहे, त्यांची परिस्थिती चांगली आहे म्हणून त्यांच्या आईबानं त्यांना सायकल आणली, ती सायकलीवर जाते ती, म्हणून त्यांना नवीन सायकल आणली म्हणून त्यांच्याजवळ तो जायचं नाही. गेल्यानंतर मी अशी बोलते ती, म्हणून कुणी काही जर आणलं तर अजिबात त्यांच्यापाशी जायचं नाही. आपली परिस्थिती कशी आहे ती परिस्थिती बघून शिना आपल्या आपल्या घरी थांबलं पाहिजे ना बाळा. लोकांपाशी गेले की लोक चेष्टा करते ती रे गरिबीची, म्हणून नाही जायचं त्यांच्यापाशी. आपली परिस्थिती काय आहे तुला माहित आहे, आपण कसं जगतोय कसं राहतोय हे पण तुला माहित आहे. मग तू लोकांच्या बोलण्याकडे कशाला लक्ष देतोय? शिक शाळा, मोठा साहेब हो, परिस्थितीत जाय. आपली ही जी वेळ आहे ही हटवायची तुमच्या हातात आहे दोघांच्या. कसं शिकवायचं काम आहे रे माझं. तुम्हाला जिथं काय कमी पडल ती ह्या हातानं मी पुरवीन तुम्हाला. एवढंच माझ्याकडं होतं या, जरा मला साथ द्या. अशी बोलते ती मग तुम्ही पण खचू नका आणि मला पण खचवू नका. आपलं देव आपला स्वामी आपल्या संग आहे, एक ना एक दिवस नक्की येईल र वंकुआ. तू हरू नको आणि मला पण तू बोलून असं हरवू नको र. तुम्ही माझी ताकद आहे र. तुम्ही जर असं खचला तर मला खचाय येळ लागायची नाही यार. म्हणून तुम्ही लक्ष देऊ नका दोघं पण. दादूला पण सांग, अजिबात त्या पोरांपाशी जाऊ नका, त्यांना काय वाईट वागाय बोलू पण नका. त्यांच्या आईबाची परिस्थिती मोठी आहे, त्यांना जमीन जुबला, त्यांच्या बापाला सर्वेस आहे, म्हणून ती नवी काय वर्षाला नवी आणतील रे सायकल. पण आपली परिस्थिती नाही राजा एवढी की लगेच आता 5-6 हजार रुपये भरून सायकल आणायची. आपण कसं जगतोय कसं राहतोय आपल्या आपल्याला माहित आहे. आपला बाप लोकांच्या रोजानं जातोय, आपल्या बापाला सर्व्हिस नाही आणि आपल्याला एवढी मोठी जमीन पण नाही की बाबा त्या जमिनीतलं उत्पन्न येत आहे आणि आपण त्या उत्पन्नावर खातो या वरीच भर, असं पण नाही. खचायचं नसतं रे राजा. किती पण नावं ठेवते, नावं ठेवणाऱ्याचं पण हे बघ, निदानाचं घर शेजाऱ्याला असावं. आता आपली एवढी नावं ठेवते ना, तीच माणसं एक दिवशी जेव्हा तू साहेब उचेल, मोठा शिकून शिना मोठा साहेब उचेल, त्यावेळेस तीच दोस्त तुझ्या हातात हात देतेली, तीच दोस्त तुला नमस्कार सुद्धा करतेली. म्हणून शिना जिदीने शाळा शिक, आपल्या परिस्थितीला मात दे. असं बोलणाऱ्याकडे जर लक्ष देत बसला तर ह्यातनं तुम्ही निघणार नाही बाहेर. तुमचं मन खचल पण तुम्ही ह्यातनं बाहेर निघणार नाही. म्हणून शिना माझ्या राजा, मला तुमची साथ पाहिजे. बापापाशी बोलू नको. मला अशी दोस्त म्हणले ती, बापाच्या जीवाला वाईट वाटेल र, काय म्हणू नको. आताशी कुठं तर आपलं थोडं थोडं चांगलं चाललं या. आपला बाप कुठल्याही असणार नाही, तुला बाप तुझा असणार नाही ह्याचा तर आनंद आहे ना. आ का तुझा बाप दारू पिऊन कुठं पडतोय करतोय ते तुला बरं वाटेल. म्हणून शिना बापाला असलं काय टेन्शन द्यायचं नाही. हाय त्यात आपण सुखी समाधानी हाय असं दाखवायचं. तुम्हाला चार चार पैसे जोडून जोडून मी घेईन तुम्हाला सायकल, ही तुमची आहे, पण तुम्ही खचू नका. तुझी मला साथ पाहिजे रे बाप्पा. आ तुझी जर मला साथ असेल का नाही, मी काय पण करेन. मला किती काम पडायचं तेवढं पडू दे, मी सगळं काम करेन, पण माझ्या राजासाठी एक सायकल घेईन. नवी असू नाही तर जुनी असो, पण घेईन. ही माझा वादा आहे रे राजा तुला, बरं का. पण असं बोलते ती म्हणून शिना असं खचायचं नाही. आणि त्या पोरांपाशी पण जाऊ नको बाबा. त्या पोरांपाशी गेल्यावर मनाला त्रास होईल. मला पण कळतंय, तुला जशी बोलते ती तसं चार आया बायात गेल्यावर मला पण बोलते ती, म्हणते ती हिच्यापाशी काय आहे, हिच्या गळ्यात फुटका मणी नाही, हिच्या गळ्यात फक्त दोन डोरली चार मणी आहेत. लग्न यावात कोणाच्या जायचं म्हणलं तरी वाईट वाटतं. आपल्यापाशी चांगली साडी नाही, आपल्यापाशी चांगली गाडी नाही, आपली परिस्थिती एवढी नाजूक आहे. पण हो, परिस्थिती किती पण नाजूक असू दे, आपल्या आयुष्याचा जोडीदार आणि आपली लेकर संघ असतील ना, त्या आईला आणि त्या बायकोला कधीच काय कमी पडत नाही. मग तिला किती पण काय पण करायचं असू दे, ती करते. म्हणून लक्ष द्यायचं नाही राजा कोणाकडे. माझं ध्यानात ठेव, शाळा शिक चांगलं. तुला शाळेत पुस्तका वह्या काय लागल ते मला सांग. एक वेळ पोटाला चिंता घेईन पण तुला दिल रे माझ्या राजा. माझं सपन आहे मग तुला लय मोठा साहेब करायचा आहे मला, लय लय मोठा साहेब करायचा. जे जे काय आपल्याला बोलले ती का नाही त्यांचे नाक पाडायचे ती मला. म्हणून मी तुम्हाला सांगते, कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला एवढं मोठं बोलते ती, एवढं मोठं असं कुचक बोलू दे बोलणारच, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. मला पण कळतंय रे, मारलेला ऊन मुसतो पण बोललेला शब्द जात नाही. आणि कसं आहे माहिती का मुक, आपलं ज्यावेळेस वाईट परिस्थिती असते त्यावेळेस आपल्या संग कोण नसतं ही लक्षात ठेव. आणि ज्यावेळेस आपली परिस्थिती चांगली असते ना तेव्हा मात्र मग सगळे किती र. कसं असतंय, मध असला तरच माशा गोळा होते त्या, मध नसलं की माशा गोळा होत नाही त्या र. म्हणून ना जिद्द सोडायची नाही माणसानं लढायची. ज्याच्या मागं स्वामींचा आशीर्वाद आहे त्याच्या मागं संकट आली तरी स्वामी सारत्यात, एवढं लक्षात ठेव. आणि परत असं खचू नको आणि मला पण खचवू नको आणि बापा पुढं असलं बोलू नको, कळलं का? सांगितलेलं ध्यानात ठेव. आणि तुला वाटतंय ना तुला ह्या शाळेत सायकलीत 3.5 किलोमीटर चालत जायचं आहे, मी तुला चांगल्या शाळेत घालते. तूच शिकत असेल ना चांगल्या शाळेत घालते. मग मला शेवटी काय तर करावंच लागेल काय, पण तुझ्यासाठी करेल. आता माझ्यापाशी एकच पर्याय उरलाय, तेवढा तेवढा मी करेल. हा.
मुक्ताबाय, का करती ग? तुला काय झालं बाया? इथं किटल्याचं वज घेऊन घेऊन आज गाडीतलं लेकरांनी तेल ठेवलं नाही, चालत जाऊन पिठ पडलं बघ. काय घासभर खाय केलं का नाही ग? हा, जेवण असता उमा घामारे आलाय सगळा योग, हाताला देखील घाम आलाय. किती 10 वाजले असतील, 10च वाजले.
प्या पाणी, पाणी प्या.
पाणी बसून पिसून पिऊ देते का वरण लगे आलेले गार पाणी प्यान हे करते.
तुम्ही काय केले?
काय काय झालं आता?
नव काय केले लेकरांसाठी, काय केलं तुम्ही सांगा मला. आज एवढी लेकर आहे की ती लागली मला बोलायला, लागली सांगाय. तुम्ही काय केलं हो पोरांसाठी?
काय केलं म्हणजे पोर काय म्हणली तुला?
आ?
काय म्हणली पोर?
काय म्हणली पोर म्हणून विचारताय अजून?
आग काय म्हणली ती तर सांग की. काय म्हणली विचारता म्हणजे? कोण दादे काय म्हणला का वांकर काय म्हणला? बोललं तुला कोण काय ती तर सांग.
पोराशी चिडवते ती, लेकरं रडत येते ती, या सायकल नाही म्हणते ती. त्याच्या जोडीदारानं सायकल आणलेली, हुंकुला म्हणली तिथनं तुझा येऊ नको सायकल जवळ. पोरगा तासभर रडत होतं इथं. तुम्ही आम्हाला एक सायकल सुद्धा आणून देत नाही म्हणते ती.
नव आपली परिस्थिती अशी आहे, दररोज आपल्याला लोकांच्या बांधाला कामाला जावं जावं सुखानं दोन घास खाया भेटते. तर आता लेकरासनी बी कळना वय, पुन्हा या नादी लागून आपली आपली वाट धरून एकाकडे शाळेत जावं यावं.
लेकरं आहे ते व.
नव पोटाला त्यांनाच घासभर चारू का ती सायकल घेऊ? सायकलीनं पोट भरेल का त्यांचं?
तुम्ही काय करा माहिती आहे का, मी तुम्हाला कानातली फुलं देते, हे मोडा आणि पोरासनी सायकल आणा.
थांब जरा, शाळा अजून चालू व्हायची, पंधरवाडा हाय.
नको.
करू काय तर तू येड्यागत करू नको.
नको लेकराला तर मग तुला बोल.
काय काय नाही, 15 दिवसांनी शाळा चालू आहे, त्याच्या आधी मी त्यांना सायकल आणतो.
कशाने आणायचं हो हे बघा,
कशाने मी नाही ती नेणार. परत ती माघारी येईल नाही येईल काय त्याचं मोरचं भविष्य माहित नाही. सगळं जर असं फुकत बसलो तर राहायचंय जवळ काय.
पण ह्याच्यापेक्षा किंमत माझ्या लेकरांची आहे हो मला. ही मला कधी पण भेटल.
अगं सगळं माहित आहे, लेकरांची किंमत हाय, मी नाही म्हणत नाही. हे कानातलं मोडून सायकल आणून तर गाडी इकू, एखादं जित्रा बी इकू की. का तुला एवढंच दिसतंय?
हो
एक गाय इकू माता पितारी
गाय दूध देते या, गायवर काय तर होतंय बघतंय, ह्याचं काय नाही.
आणि दूध देते, का करायचंय?
मग ही धरा आणि जाऊन शिना लेकरा शिंदा सायकल आणा.
अजिबात नाही, मी काय नेणार नाही. ते कालावड इकू आपण त्यांच्यावर, त्यांची लेकरांची सायकल एक काय दोन सायकल येतील.
अहो पोरांना ऐका की पोरांना कुठं तरी
मी नाही नेणार.
तुम्ही शान बनावं. हो ही न्या आणि पोरा शिंदा मला ह्याला बघत बसायचं नाही व, किंवा ही घालून शिना मला मोठीपणा वाटतंय असं पण काय नाही. माझं सगळं सुख आहे ते माझ्या लेकरात नाही आहे. माझे लेकरं लोक आहे तोंडाकडे बघू द्यायची नाही ती मला. ऐका माझं, ही न्या आणि पोरा शिंदा चांगली सायकल आणा. आणि त्यांना म्हणू नका की ही करून ही मोडून शिना सायकल आपण आणली.
अगं पण तुझं कान रिकामं दिसल्यावर लेकरं विचारतील का नाही ते की आहे कानातलं कुठे गेलं म्हणून?
काय नाही सुद्धा नाही ती विचारत मी काय तर घालीन खोटं फिट, पण मला लेकरांच्या तोंडाकडे बघू वाटत ना बाबा. आता ही परिस्थिती आपली काय हटायची नाही, कायम असलीच परिस्थिती राहायची आपली. आपल्याला बोलते ती, आपल्याला म्हणते ती, म्हणते ती की आपण गरीब आहे, पण पोराच्या पोर मिसळायला तर पोर मिसळू देणार ती. त्यांना म्हणते ती ना भोळ आहे आमच्या सायकलीपासून. ती नाही ऐकू वाटलं या मनाला. जेव्हा माझं लेकरू मला सांगायला लागलं तेव्हा माझं मन आतनं तुटलं वर. त्यामुळं मला ना काही ह्याच्या सावलीला राहण्यापेक्षा लेकरांच्या मायेच्या सावलीला राहणं लय मोठं आहे वर. तुम्हाला कसं कळणार?
अगं सगळं करतंय ग, पण लोकांचा विचार पैसे देणं आहे. तुला माहित आहे आपली मका झोपली होती, लोकांचं कर्ज झालं होतं. काय शेतीत तर आपल्या पिकलंय ग. लोकांचे चार पैसे द्यायचं, याचं सकट आहे. घरात आपल्याला काय म्हणून लागत नाही, दोन लेकरं ती खाणारे. विचार कसं करत नाही तू?
आपली परिस्थिती आणि आपली दलिंद्री अशीच कडेवर जाणार आहे. जे आपल्याला भेटलं नाही ते आपण आपल्या लेकरांना पण आपल्याकडं भेट नाही. त्यामुळं आपल्याला काहीतरी करावं लागेल. हिने हा
करू पण शिकाय नको.
मी काय करतो, काल भडा एखादा ऐकू आपण. काय गाबणी नाही ती, काय दूध देत नाही ती सायकल जाईल तशी ऐकू.
अगं आता दादी आठवीला गेला या.
असू दे.
दाद्याचं पुढं लय खर्च आहे.
असू दे, करू काय तर. अगं कशाला यास मागतोय तुला या फुकटचे पैसे जे असे नाही की.